सारे सुखाचे भागीदार होते, दुःखात आता कोण नाही. सारे सुखाचे भागीदार होते, दुःखात आता कोण नाही. तारण्यामजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. लयलूट होता आनंदाची, तोवर नाती मधाळ होती. लयलूट होता आनंदाची, तोवर नाती मधाळ होती. नियतीनं केला घात जेव्हा, हसण्यात पहिले माझेच होती. अजाण माणसांचा नेम नाही, अजाण माणसांचा नेम नाही, जवळी आता कोण नाही. तारण्यामजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. भलते सलते रंग पाहिले सुखावणाऱ्या स्वप्नांचे, भलते सलते रंग पाहिले सुखावणाऱ्या स्वप्नांचे. ध्येया वाटे घाव सोसले, होती झुडपी काट्यांची. या झुडपांना पोसणारे दुसरे तिसरे कोण नाही, या झुडपांना पोसणारे दुसरे तिसरे कोण नाही. तारण्यामजसी आधार हवा, पण इथे कुणाचा कोण नाही. नियतीने आता डोळस केले अशा एका वळणावर, नियतीने आता डोळस केले अशा एका वळणावर. सगळे सोयरे विसरून गेली गरज आपली संपल्यावर. आता माझा मार्ग मोकळा, मी कुणाचा कोण नाही. आता माझा मार्ग मोकळा, मी कुणाचा कोण नाही. तारण्या नको आधार कुणाचा, इथे कुणाचा कोण नाही. या खेळाच्या पटलावरती पहिला डाव नियतीचा, या खेळाच्या पटलावरती पहिला डाव नियतीचा. अपसुक मस्सी दावून गेला दुसरा पैलू नाण्याचा. काळोखाच्या वाटेवरती प्रकाश आता दूर नाही, काळोखाच्या वाटेवरती प्रकाश आता दूर नाही. पुन्हा गर्दी झालेल्या त्या गर्दीत माझा कोण नाही, पुन्हा गर्दी झालेल्या त्या गर्दीत माझा कोण नाही.